राजे हो, या मैदानात बोलणं माझ्यासाठी नवीन नाही. या समोर ज्या अनिताताई दोडके बसले आहेत, तिकडं जरा कुठं सुमडीत गेलेत का एस एस दादा? दादा जरा पुढे या. तुम्ही किती बी गुपचूप बसलो तर मी नाव घेऊन लय मोठ्यानं ओरडून सांगणार आहे. आर्यन चव्हाण मास्तरांपासूनचा या सगळ्या बीडीडी चळवळींना आणि इथल्या सगळ्या बीडीडीच्या सगळ्या इमारतींना एक मोठा इतिहास आहे. हा सगळा आंबेडकरवाद्यांचा गड आहे. इथल्या प्रत्येक घरातल्या माणसांशी माझं माहेरपणाचं नातं आहे. इथल्या कुठल्याही बिल्डिंगमधल्या कुठल्याही मजल्यावरच्या कुणाच्याही घरात मी हक्काने जाऊ शकते, राहू शकते. तितकी आपुलकी, तितकं प्रेम मी या सगळ्यांचं कमावलेलं आहे. दादा हो, मी हे वेगळं सांगायची गरज नाही की Sushma Andhare चळवळीत किती वर्ष काम करते आणि काय पद्धतीचं काम करते. भीमा कोरेगावच्या प्रकरणातली पहिली एफ आय आर करता जर कोण असेल तर ती Sushma Andhare आहे. खैरलांजीच्या प्रकरणामध्ये सहाव्या मजल्यावर जाऊन आर आर आबांच्या समोर जाऊन आंदोलन करणारी कोण तर ती Sushma Andhare आहे. हे सगळे आमचे पोलीस भाऊ यांचा लय जीव आहे माझ्यावर. गेली पंधरा वर्ष Sushma Andhare जाईल तिथं एकशे एकोणपन्नासच्या नोटीसचं प्रेमपत्र देणारे हेच आमचे पोलीस भाऊ आहेत, की जे सारखं Sushma Andhare काय बोलते, Sushma Andhare काय बोलते. आता बी काय माझा लय भरोसा नाही ह्यांच्यावर की हे माझ्या सिक्युरिटीसाठी असतील. मला सारखं वाटतंय की हे हेच डोक्यात असेल, कुठं चुकतील कुठं पकडताव, कुठं चुकतील कुठं पकडताव. पण त्यांना मी खूपदा सांगितलंय, कायदा माझ्या बापानं लिहिलाय, तो कसा वापरायचा मला चांगला कळतो आणि त्याच कायद्याच्या सन्मानार्थ काय करायला पाहिजे हे पण मला चांगलं कळतं. पंधरा वीस वर्ष चळवळीत काम केल्यावर हे पक्कं कळलं की सिस्टीमला बाहेरून शिव्या घालून सिस्टीम बदलत नाही. सिस्टीम बदलायची असेल तर सिस्टीमच्या आत जाऊन सुरुंग पेरावे लागतात आणि म्हणून सिस्टीमच्या आत जायचं ठरवलं. गेली अडीच वर्ष जी भूमिका मांडते, शिवसेनेच्या मंचावरून मांडते, पण तुम्ही रोज ती भूमिका ऐकताय आणि ती भूमिका किती चळवळीशी प्रामाणिक राहून मांडते हे तुम्ही सगळेजण जाणून आहात. दादा हो, दोन हजार एकोणीस सरकार आलं, सगळं झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समिती नेमली गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीची एक सन्मान्य सदस्य म्हणून माझी नियुक्ती झाली. त्यानंतर मध्ये गद्दारी झाली, सगळं झालं, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि पहिल्यांदा त्याचे अध्यक्ष उदय सामंत होते. टेक्निकली जो तंत्र शिक्षण मंत्री असतो तो त्याचा अध्यक्ष असतो. गद्दारीनंतर खाती बदलली, चंद्रशेखर पा चंद्रकांत पाटलांकडे ते खातं गेलं आणि चंद्रकांत पाटील योगायोगाने ते ज्या खात्याचे मंत्री आहेत आणि समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीचे अध्यक्ष झाले.
आणि चंद्रकांत पाटील बोलताना बोलून गेले एके ठिकाणी, त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि ते म्हणाले की बाबासाहेबांनी महर्षी कर्वेंनी भीक मागितली. या विधानाचा सगळ्यात पहिला निषेध नोंदवताना तुमच्या कमिट्या तुम्हाला लखलाभ, आमच्यासाठी आमची अस्मिता मोठी आहे असं म्हणत एका क्षणाचा विलंब न करता त्या चरित्र साधने प्रकाशन समितीचा राजीनामा त्यांच्या तोंडावर फेकून वेगळी झाले. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील अक्षरशः अंगावर शाई पडल्यावरही म्हणत होते, सुषमाताई तुम्ही राजीनामा देऊ नका, मी कुठे तुमचा राजीनामा मागतोय. म्हटलं दादा, तुमच्या चहा बिस्किटावर आणि तुमच्या वेतन भत्त्यावर बसलेलो नाही. ज्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या पाठीला रबर नाही कणा आहे, ताठपणे उभे राहा, ज्यांनी आम्हाला माणूसपणाने जगण्याची चळवळ शिकवली, आम्ही त्यांच्याशी द्रोह करू शकत नाही. राजे हो, आत्ता पुन्हा तेच चालू आहे. साधारणतः सात आठ दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, राहुल गांधींच्या हातात, ते म्हणाले की राहुल गांधींच्या हातात लाल रंगाचं पुस्तक आहे आणि राहुल गांधी अर्बन नक्सली आहेत, त्यांच्यासोबतचे सगळे लोक अर्बन नक्सली आहेत, शहरी नक्षलवाद्यांनी त्यांना घेरलेलं आहे. मी आत्ता घाईत येताना प्रत माझी गाडीमध्ये राहिली नाही तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवली असती. कुठल्या लाल प्रतीबद्दल बोलले ते, कोणतं लाल पुस्तक त्यांच्या हातात होतं? या देशामध्ये शाळा कशी शिकावी, नोकरी कशी मागावी, घर कसं बांधावं, गाडी कशी घ्यावी, प्रमोशन कसं मागावं, आरक्षण कसं मागावं, आपले हक्क कसे मागावेत, जगावं कसं, मरावं कसं, पुरावं कसं, या प्रत्येक गोष्टीचा कायदा लिहिणारं भारतीय संविधान. या भारतीय संविधानाची ओरिजिनल प्रत जी लाल रंगात आहे ती ओरिजिनल प्रत राहुल गांधीजींच्या हातात होती आणि त्या प्रतीला देवेंद्र फडणवीस नक्षलवाद्यांचं पुस्तक म्हणतात, संविधानाचा अपमान करतात. हा अपमान नुसत्या भारतीय संविधानाचा नसतो, तर भारतीय संविधान लिहिण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतले त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बाबासाहेबांच्या कामात व्यत्यय येऊ नये म्हणून पोटची लेकरं मातीआड करताना सुद्धा आपल्या साहेबांना कळू नये याचा कटाक्षाने विचार करणाऱ्या आमच्या मा रमाईचा त्या सगळ्यांचा अपमान असतो. काय समजतात देवेंद्र फडणवीस? काय वाटतं या लोकांना की आम्ही कायद्याची वाटेल तशी मोडतोड करू शकू? जर बाबासाहेबांनी सांगितलं की इथं संसदीय शासन पद्धती असली पाहिजे आणि संसदीय शासन पद्धती म्हणजे सत्तेचं विभाजन, आणि हे लोक सांगतात one nation one election, one nation one election म्हणजे पुन्हा संविधानाच्या विपरीत जाणं. वन नेशन वन Election म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, नगरपंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा सगळ्या ठिकाणी सत्ता वितरित झाली पाहिजे. आणि नरेंद्र मोदी म्हणतायत वन नेशन वन Election, एक हुकुमशहा निवडायचा. कुणासाठी, कशासाठी? या संविधानाला ज्या पद्धतीने या लोकांनी विळखा घालायचा प्रयत्न केला आणि आता शहाणपण सांगतात की नाही नाही आम्हाला असं नव्हतं. राजे हो, हे नीट समजून घ्या, जी लोक संविधान बदलायची भाषा लोकसभेच्या आधी करत होती ती माणसं आता संविधानाच्या पाया पडायला लागली. ही ताकद आपण सगळ्यांनी त्यांना दाखवली. आपण त्यांना दाखवून दिलं की आम्हाला इतकं पण काही खुलं समजायचं कारण नाही, आम्हाला आमचा अधिकार आणि आमचा मान कळतो. राजे हो, या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता ते जे गलिच्छ पद्धतीने त्यांना असं वाटलं की ते त्यांच्या पद्धतीने गोष्टी घडवू शकतात, त्यांना असं वाटतं की ते महाराष्ट्रात अस्थिरता आणू शकतात. आधी तुम्ही विचार करा, गद्दारी झाली जून दोन हजार बावीसला. मी गद्दारी हा शब्द का वापरते त्याचं माझ्याकडे लॉजिकल कारण आहे. एकनाथ शिंदेंना जर हे सगळं मान्य नसतं ना तर एकनाथ शिंदेंनी चाळीस लोक बाजूला घेऊन प्रेस कॉन्फरन्स केली असती, पण तसं केलं नाही त्यांनी. ते रात्रीच्या अंधारात पळून गेले, वाया सुरत गुवाहाटी पळून गेले. ते रात्रीच्या अंधारात पळून जाण्यासाठी त्यांना मदत करणारे कपटी कारस्थानी होते देवेंद्र फडणवीस. आपण म्हटलं नाही, सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड हे एकनाथ शिंदेंनी मान्य केलं. आपण म्हटलं नाही, हे माझ्या लाडक्या भाऊजाईने सांगितलं. अमृता वहिनी स्वतः म्हणाल्या, देवेंद्र असं राहायचा, होडी बिडी घालायचा, गॉगल बिगल गॉगल आणि होडी घालून तो असा रात्रीच्या अंधारात जायचा. मी म्हणायची, देवेंद्र तू कुठे जातोयस? असं अंथरुणातून उठून रात्रीचाच कुठे जातोयस तू? का गरज पडली या लोकांना रात्रीच्या अंधारात जायची? का एवढी गद्दारी केली? बरं, गद्दारी कोणत्या काळात केली? जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब मृत्यूशय्येवर होते तेव्हा. घराणेशाही जर करायची असती ना तर उद्धव साहेबांनी त्यावेळेला सगळी सूत्र आदित्यदादांच्या हातात दिली असती, पण सूत्र दिली एकनाथ शिंदेच्या हातात. पाच सहा दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी त्यांचं सरकार पाडलं. बरोबर आहे, खरंच उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं एकनाथ शिंदेला. एकनाथ शिंदे एवढी गद्दारी करतील, कपट कारस्थान करतील, विश्वासघात करतील, पाठीत खंजीर खुपसतील असं वाटलंच नव्हतं उद्धव साहेबांना. म्हणून त्या माणसाच्या हातात सूत्र दिली होती. आणि अशा एका माणसाने मग त्यांनी पिक्चर काढायला सुरुवात केली. काय पिक्चर काढतात? धर्मवीर. कसला धर्मवीर काढतात, काय करतात तुम्हाला सांगू का? आता सत्ता आली की नाही, मी सुद्धा एक पिक्चर काढणार आहे.
सचिन भाऊला सांगणार, भाऊ तुम्ही मला फायनान्स करा. भाऊनी दगडी चाळ वन काढला, भाऊनी दगडी चाळ टू काढला, भाऊ आता अजून एक पिक्चर काढायचा आहे आम्हाला. आमच्या लहानपणी आम्ही पिक्चर बघितला होता, कुठला? अलीबाबा और चालीस चोर. आता आम्ही त्याचा सिक्वल टू करणार आहोत. आम्ही सिक्वल टू करणार आणि नाव काय देणार माहितीये का? देवेंद्र बाबा और चालीस गद्दार. हे देवेंद्र बाबा और चालीस गद्दार लोगों ने जो इस महाराष्ट्र का वाटोला वाटोला किया है वो जरा दिखाने को मांगता है की काय पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण नासून ठेवलं. दादा हो, या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती इतकी रसातळाला कधीही गेली नव्हती जेवढी या अडीच तीन वर्षामध्ये गेली. काय गलिच्छ पद्धतीने संभाजीनगरचा एक आमदार माझ्याबद्दल बोलतो, काय गलिच्छ पद्धतीने. तुम्ही विचार करा, आपल्या घरात जर पाच सात वर्षाचं लेकरू असेल, आपण बलात्कार शब्द सुद्धा उच्चारत नाही घरात. तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार आणि तीन लेकर वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला म्हणून न्याय मागायला जेव्हा Sushma Andhare जाते, सात तास उन्हात बसलं तरी एफ आय आर होत नाही. सात तास उन्हात बसून एफ आय आर होत नाही. सात तासाच्या नंतर ज्याच्यावर एफ आय आर झाली त्याचा जामीन अडीच तासात होतो. त्या आपटेला अजून पण काही शिक्षा नाही, काही काही प्रॉब्लेम नाही. सत्तर वर्षाची आजी पण सुरक्षित नाही आणि तीन वर्षाचं बाळ पण सुरक्षित नाही. लेकी बाळींना सुरक्षा देऊ शकत नाही. मी तुम्हाला जबाबदारीनं सांगते, आज मी एकविसाव्या जिल्ह्यात आहे. वीस जिल्हे फिरल्यानंतर सांगते, प्रत्येक ठिकाणी गेल्यावर बायकांना भेटते, बायकांना म्हणते काय म्हणताय काय नाही, बायका सांगतात कसलं कशाचं काय आलंय हो, काय त्याच्या पंधराशे टिकल्या जाळायच्यात होय, आमची लेकरं सुरक्षित नाही तिथं. इथल्या महिलांना आपल्या लेकरांची सुरक्षितता जास्त महत्वाची वाटते आणि हेच त्यांच्या लक्षात आलं की लेकी बाळींची सुरक्षितता महत्वाची आहे, त्यामुळे ह्यांचं काय लाडकी बहीण बहीण काय चलत नाही. आणि हो, पैसे एकनाथ शिंदे विचारतात ना सगळे, काय पैसे आले का, पैसे आले, ए पैसे आले का, पैसे पैसे आले का, पैसे काय तुमच्या बापजाद्याची प्रॉपर्टी विकून पैसे आणले तर? हा काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन पैसे विकून आणले पैसे का देवेंद्र फडणवीसांनी तिकडचा नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून पैसे आणले? आपल्या कष्टाचे पैसे, आपल्या जीएसटीचे पैसे, हे कोण आपल्याला पैसे सांगणार आहे? राजे हो, त्यांच्या लक्षात आलं की हे पर्क्युलेट होत नाहीये, मग काय करायचं? मग त्यांनी दुसरे काही नरेटिव्ह काढायला सुरुवात केली.
हे नीट समजून घ्या की या सगळ्या लोकांनी जे जे म्हणून राजकारण करायला सुरुवात केली, त्या सगळ्या राजकारणाचा जर विचार केला तर लक्षात येतं की यांची एकही योजना कारगर होत नाही. पण जाहिराती चिकार आहेत बरं का. जाहिराती बघा तुम्ही, जिकडं बघल तिकडं नुसत्या शिंदेचेच बॅनर लागले. टीव्ही लावले की शिंदेचीच जाहिरात, टीव्ही लावली की फडणवीसांचीच जाहिरात. तुम्हाला गंमत सांगू काय, तुम्ही अमेझॉन, माझा जरा सायलेन्सर बिघडलाय म्हणून मी हळूहळू बोलतेय, पण तुम्हाला समजेल असं बोलतेय. बघा हा, तुम्ही अमेझॉन बघताय का, नेटफ्लिक्स बघता? अमेझॉन आणि नेटफ्लिक्स जर तुम्ही बघायला लागलात आणि स्क्रोल करायला लागलात ना की त्याच्यात जाहिराती येतात बघा. चिक्कार आमच्या अनिताताईसारख्या काही बायका असतात, टीव्हीवरची मालिका चुकली की मोबाईलमध्ये मालिका बघ, मोबाईलचा उपयोगच तेवढ्यासाठी करायचा, बघ जाहिरात, बघ जाहिरात. जाहिरात कशाची असती राजा हो? तुपाची जाहिरात येते का मोबाईलवर? दुधाची येते का? बदामाची येते का? काजूची येते का? पुस्तकाची येते का? योगकर्माची येते का? आयुर्वेदाची येते का? पंचकर्माची येते का? कुठल्याच चांगल्या गोष्टीची जाहिरात येत नाही. जाहिरात कशाची येते? जंगली रमी प्याव ना महाराज. जाहिरात कशाची येते? खूप जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और बैक पाइपर सोडा. जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी, बरोबर आहे, लय कळते. जाहिरात जाहिरात वाईट गोष्टींची असते. शिंदे फडणवीस वाईट विचार सांगणारे लोक आहेत म्हणून त्यांना जाहिरात करावी लागते. ओरिजिनल माणसाला जाहिरात करायची गरज पडत नाही. ओरिजिनल माणसं शांत असतात. ते म्हणतो ना आपण, coins are noisy, currency always silent. Bundle शांत असतं, चिल्लर फार खणकत राहते. त्यामुळे चिल्लरला काय खणखणाट करायचं ते करू दे. दादा हो, हे नीट समजून घ्या. मिलिंद देवरा मागच्या वेळेला पण इथं उभं राहिले होते. मागच्या वेळेला वरळीकरांनी त्यांची हौस पुरवली. आपण एकदम नाद खुळा कार्यक्रम करायचा, यावी वेळेला हौस पुरी करायची गड्याची. सपाटून उभं राहायचं त्यांना ना आपण त्याला सपाटून आपटायचं. जिरला पाहिजे, जिरला पाहिजे. सपाटून नाद पुरा करायचा राजे हो. कारण उत्तर हे द्यायचंय की हा महाराष्ट्र गद्दारांना थारा देत नाही. हा महाराष्ट्र घटनाबाह्य लोकांना थारा देत नाही. गेल्या दोन दिवसात तुम्ही पाशा पटेलांची एक क्लिप ऐकत असाल, जी कर्जत रामखेड जामखेडमध्ये भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारात ते बोलले. किती गलिच्छ भाषा, किती गलिच्छ हातवारी, काय घाणेरडेपणा आहे, कुठून आलेत हे माणसं? विचार करा. खासदार संसद रत्न सुप्रिया सुळेंच्या बद्दल हे गलिच्छ भाषेत बोलतात, माझ्याबद्दल हे गलिच्छ भाषेत बोलतात आणि आमची एफ आय आर हे आमचे पोलीस भाऊ लिहून घेत नाहीत. कारण या सगळ्या पोलीस भावांची अडचण अशी आहे की सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं, सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले पी आय पोलीस स्टेशनला आणून ठेवले आणि त्या पी आयने काय करायचं, सत्ताधाऱ्यांनी सांगितलं तरच एफ आय आर करायची, सत्ताधाऱ्यांनी नाही सांगितलं तर एफ आय आर करायची नाही. विरोधक बोलला की लगेच तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न. एखाद्याला सभा घ्यायला लागला, ए कर्फ्यू अरे, जमावबंदी अरे, संचारबंदी अरे, एकशे एकोणपन्नासची नोटीस, बोलायचं नाही काहीच. एकदाच एखाद्या चळवळीतला जर प्रश्न विचारायला गेला, शासकीय कामात अडथळा आणला, टाक तीनशे त्रेपन्न, टाक तीनशे तेवीस, टाक तीनशे चोवीस, लगेच तीनशे सात. जायबंदी करून टाकल्या पिढ्या या सगळ्यांनी. याच्यात पोलिसांची पण चूक नाही हो, they are just following the orders. बिचाऱ्यांना काही सेच राहिला नाही. त्यांना से राहिला असता तर त्यांचा धाक राहिला असता. काय धाक उरला बरं त्यांचा? अहो, साधारण पाच दहा वर्षापूर्वीपर्यंत लोक कुठेतरी आडरानात एकमेकांचा खून करायची. आता काय परिस्थिती आहे? फेसबुक लाईव्ह करून मारतात, फेसबुक लाईव्ह करून. त्या कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालायला लागले, पोलीस नुसते बघत राहिले, धाक नाही राहिला. पोलिसांच्या समोर सांगायले, धाक नाही राहिला या लोकांचा काहीच. इथं वाय दर्जाची सुरक्षा असणाऱ्या बाबा सिद्दीकीला गोळ्या घातल्या. काय केलं? कुठे लॉ अँड ऑर्डर, कुठे कायदा, कुठे शासन सुव्यवस्था? कारण पोलिसांचा धाक राहणार नाही अशी परिस्थिती गृहमंत्र्यांनी केली. कुठल्याही खात्याचा मंत्री हा त्या खात्याच्या कर्मचाऱ्यांचा पालक असतो. गृह खातं जर हे फडणवीसांकडे आहे तर तमाम पोलीस कर्मचाऱ्यांचे पालक हे फडणवीस आहेत आणि ही फडणवीसांची जबाबदारी आहे की सगळ्या पोलिसांच्या सन्मानासाठी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. पण फडणवीसांनी या वर्दीचा सन्मान ठेवला नाही, फडणवीसांनी या पोलिसांचा सन्मान राखू दिला नाही. ती कोकणातली चिल्लर चाराने बाराने येतात आणि पोलिसांना धमकावतात. पोलीस बिचारे काही करू शकत नाही. ते येतात आणि ते सांगतात, ए काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मी काल कुडाळ मालवणमध्ये होते, त्याच्या इलाक्यात जाऊन त्याला सांगून आले, की दोन हजार चोवीस नंतर कुडाळ मालवण हा इलाका भी मेरा और धमाका भी मेराच होगा. त्याला सांगून आले कालच. ही चालणे वाले ए काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मी परेशान, नारायण भाऊ कणकवलीत राहतोय आणि ह्याला कसं काय सागर बंगल्यावर म्हणायले. म्हणलं काय पत्ता बदलला का काय? तो पत्ता बदललाच नाही, तिथं देवा भाऊच राहतोय. बापाचा पत्ता विसरणाऱ्या अवलादी पोलिसांना धमकावतात. पोलिसांचं काम आहे वर्बॅटरी लिस्ट मधल्या लोकांना रेकॉर्ड करण्याचं. समजा मी इथं आले, ह्या सगळ्यांना आता ड्युटी आहे, रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे, ती व्यवस्था नसेल तर ध्वनिमुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, काहीही करावे पण भाषण रेकॉर्ड करावे. बघा की ऐकून न ऐकल्यासारखं करते तो, ऐकून न ऐकल्यासारखं. त्यांच्यासाठी बोलल्यावर सुद्धा त्यांना घाम फुटत नाही, किती कमाल आहे त्यांच्यासाठी बोलल्यावर मी. राजे हो, पोलीस नितेश राणेचं भाषण रेकॉर्ड करायला गेले आणि काय म्हणला नितेश राणे? पोलिसांच्या बायकांचा अपमान केला आणि बोलतोय काय काय रेकॉर्ड करणार आहात माझा व्हिडिओ? काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करून काय बायकोला नेऊन दाखवणार का? हा कोणता असा चिकना बांड तरणा गडी की ह्याचा व्हिडिओ कुणी रेकॉर्ड करावा? कशा पायी काय इथल्या पोलिसांचा त्याने अपमान करावा? आणि एवढा पोलिसांचा अपमान झाल्यावर एरवी आपण नुसतं पोलीस स्टेशनमध्ये उंच आवाजात बोललं तर आपल्यावर तीनशे त्रेपन्न दाखल होते, पण नितेश राणेवर एकही पोलीस कंप्लेंट दाखल झाली नाही, ती याच देवेंद्र फडणवीसांमुळे. दादा हो, म्हणून बदल गरजेचा आहे. बदल एक आमदार निवडून आणायचा एवढ्या पुरतं नाही, बदल एकूण कायदा सुव्यवस्थेचं राज्य आणायचंय म्हणून बदल गरजेचा आहे, म्हणून काम करणं गरजेचं आहे. राजे हो, ह्या सगळ्या परिसरामध्ये आमचे सुनील भाऊ शिंदे असतील, सचिन भाऊ आहिर असतील, अरविंद भाई असतील, या सगळ्या लोकांनी काय काम केलंय मला वेगळं सांगायची गरज नाही, पण इथे बदल आम्हाला करणं गरजेचं आहे. या मुंबईमध्ये काय पद्धतीची गुंडागर्दी आणि दहशतीचं राज्य या लोकांनी तयार केलं, ही दहशत जर संपवायची असेल, खूप लोक मला म्हणतात सुषमाताई तुम्हाला भीती वाटत नाही का? हायच क्या मेरे पास, हायच क्या? ना ते माझ्या मागे सीबीआय लावू शकतात, ना ईडी, ना माझं कुठलं क्रिमिनलचं रेकॉर्ड आहे. हा, त्याच्यामुळे मला यांना काही घाबरायची काहीच गरज नाही. मी यांना कुठलीही भीक घालत नाही आणि मी यांना जाहीरपणे सांगते, पुन्हा पुन्हा सांगते, एक लेकरू आहे मला सात वर्षाचं, हे सात वर्षाचं लेकरू मी शिवसैनिकांना भीमसैनिकांना दान दिलं, मला दत्तक दिलं, काय करायचं ते करा.
पण कुणीतरी एकानं ताकद केली पाहिजे, कुणीतरी एकानं हिंमत केली पाहिजे आणि हिंमत करून यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या पैशाचा माज जास्त काळ चालणार नाही. मला खूप लोक सांगतायत की पंचवीस पंचवीस कोटी रुपये खर्चायची त्यांची तयारी आहे. चिकार पैसे देतील, कचकावून घ्यायचे, दाबून पैसे घ्यायचे. काय कुणी काय लई सोयाबीन खुरपायला जाऊन कापूस इचून पैसे आणलेले नाहीत. पैसे सगळे आपलेच आहेत, आपल्याच या मापात पाप करून कमवलेले पैसे आहेत. आपल्याच उमेद कर्मचाऱ्यांचा पगार दिला नाही, आशा वर्करचा दिला नाही, आरोग्य सेविकांचा दिला नाही, नर्सेसचा दिला नाही, आरोग्य भरती केली नाही. आपले पैसे त्यांनी जे ठेवलेले आहेत ते पैसे आपल्याला देत आहेत. त्यामुळे त्याचा काहीच विचार करायचा नाही. सगळे दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर एक नंबरचं बटन दाबावं लागते. काय लक्षात ठेवायचंय? दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना धडा शिकवायचा असेल तर एक नंबरचं बटन दाबावं लागते. या वेळेला मशाल पेटणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सगळेजण ती मशाल पेटवाल असा मला विश्वास आहे. मला कोणाच्याही भावना दुखावायच्या नव्हत्या, पण दुखावल्याच असतील तर, आणि हो मी जाता जाता विसरून जाईल कदाचित, महाविकास आघाडीने एक महत्त्वाची गोष्ट ठरवली की सरकार आल्यानंतर पहिली जबाबदारी असेल जुनी पेन्शन योजना लागू करणं आणि जुन्या पेन्शन योजनेनुसार ती पुन्हा पूर्ववत करून सगळे लाभांश देणं. अजून बऱ्याच गोष्टी आहेत पण वेळेअभावी मला सांगता येणार नाहीत. सुनील भाऊ आणि ही सगळी मंडळी आपल्याशी बोलतीलच. मी म्हटलं की कुणाच्या जर भावना दुखावल्याच, तुमच्या दुखावणार नाहीत, मला माहिती आहे तुम्ही चळवळीतले आहात, पण एखादा खबरे असतो ना, तुम्हाला माहिती आहे काय बोलले, तर असा कुणी जर बिचारा खबरे असेल तर फार फार तर दादा थर्टी घे, हाफ बिर्याणी, चिल मार. मी माझी भाषा बदलणार नाही, मी याच भाषेत बोलत राहणार आहे. आपण सगळ्यांनी येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून मशाल या चिन्हाला शिक्कामोर्तब करावं आणि या भागातून शिवसेना Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री आदित्य ठाकरेजी यांना विजयी करावं एवढं आवाहन करते, थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.